हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Curve. Curveचा मराठीत अर्थ वक्ररेषा, वळण, बाक, वाकडा करणे, वक्राकार देणे, वाकविणे किंवा वाकणे होत आहे. Curveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The road went round in a tight curve. दुसरा वाक्य आहे, The population curve has slowed down. तिसरा वाक्य आहे, The slope increases as you go up the curve. चौथा वाक्य आहे, Never overtake on a curve. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.